मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक. हे मोदक बघताय ना, केवढे मऊसूत झालेले आहेत. कसे बनवायचे लगेचच बघूया. नमस्कार, सानिका किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. आणि हे मोदक बनवण्यासाठी तांदूळ कोणता वापरायचा, कोणता वापरायचा नाही ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरू. आपण मोदकाचं सारण बनवून घेऊया. गॅसवर एक भांडं ठेवलं, त्याच्यामध्ये मी दोन चमचे तूप घातलं आहे. आवडीप्रमाणे सुकामेवा घालायचा आहे आणि एक मोठा चमचा खसखस घालायची आहे. आता मंद आचेवर एक मिनिटभर ह्यांना परतून घेऊया. मंद आचेवर एक मिनिटभर ह्यांना परतून घेतलं. आता इथे मी खोवलेलं खोबरं घेतलं एक वाटी, ते ह्याच्यामध्ये घातलं. आता ह्यालासुद्धा आपल्याला मंद आचेवर तीन ते चार मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. एक तीन चार मिनिट मी हे खोबरं चांगलं परतून घेतलं आणि खोबरं बघा मस्त सळसळीत झालं आहे. त्याच्यातला ओलसरपणा पूर्णपणे निघून गेला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचं आहे. एक वाटी खोबऱ्यासाठी इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलं आहे. आता हे गूळ वितळेपर्यंत ह्याला परतत राहायचं आहे. गूळ घातल्यानंतर बघा मंद आचेवर तो वितळेपर्यंत मी ह्याला परतत राहिले आणि इथे आपलं सारण मस्त असं सळसळीत झालं आहे. गॅस बंद करूया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे वेलची पावडर घालायची आहे. आता इथे जर तुम्हाला जायफळ पावडर घालायची असेल तर तीसुद्धा घालू शकता. वेलची पावडर घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. इथे आपलं मोदकाचं सारण तयार झालं. लगेचच उकड बनवायला घेऊया. इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता हे पीठ मी आंबेमोहर तांदळाचं घेतलं आहे. मोदकांसाठी शक्यतो सुगंधी तांदूळ असतो तोच वापरावा. आता बघा तुम्ही बासमती तांदूळ वापरू शकता किंवा आंबेमोहरसुद्धा वापरू शकता, पण तांदूळ वापरताना तो नवीन वापरायचा, जुना वापरायचा नाही. जुन्या तांदळाने बघा पिठाला चिरा पडतात, त्याला चिकटपणा कमी असतो, म्हणून आपल्याला नवीन तांदूळ वापरायचे आहे. आता इथे मी एक वाटी पिठासाठी अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी ह्याच्यामध्ये दूध घातलं आहे. तुम्ही संपूर्ण दूध किंवा संपूर्ण पाणीसुद्धा घालू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तूप घालायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे मध्यम आचेवर उकळी येईपर्यंत ह्याला असंच ठेवून द्यायचं आहे. इथे बघा पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे पीठ घालायचं आहे आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मिक्स करून झालं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि ह्याला दहा ते पंधरा मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला ही उकड एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. आता बघा उकड गरम आहे, त्याच्यामुळे मी इथे पेला घेतला. आता ह्या पेल्याने आपल्याला अशा पिठाच्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत.
आता बघा हे पीठ चांगलं थंड झालंय. आता ह्याला हातानेच चांगलं मळून घेऊया. इथे बघा मी हे पीठ चांगलं मळून घेतलं आणि पीठ बघा जास्त घट्ट किंवा पातळ भिजलेलं नाही आहे, म्हणजे पाण्याचं प्रमाण व्यवस्थित झालं आहे. आता ह्याच्यातलं थोडं पीठ आपल्याला हातात घ्यायचं आहे आणि त्याचा गोळा करायचा आहे. आता ह्याचा ना मी दिवसा वळून बघते. हे बघा अजिबात चिरा पडत नाही आहे, ह्याचा अर्थ पीठ चांगलं मळलेलं आहे. लगेचच मोदक बनवायला घेऊया. आता इथे मी हाताला थोडंसं तेल लावून घेते आणि थोडं पाणी लावून घेते. आता तुम्हाला तेल पाण्याने नसेल जमत तर सुकं पीठ घेतलं तरी चालेल. आता मोदक लहान मोठा जेवढा हवा आहे तेवढं पीठ हातात घ्या, ते थोडंसं मळा. आता त्याचा गोळा तयार करायचा आहे. आता गोळा तयार झाल्यानंतर बघा आपल्याला हा अंगठा पाण्यात बुडवून घ्यायचा आहे आणि गोळ्याच्या मधोमध आपल्याला असं दाबायचं आहे. आता चार बोटं बाहेर आणि अंगठा असा मध्ये करून आपल्याला ह्याचा दिवसा वळून घ्यायचा आहे. बघा असं गोल गोल फिरवायचं आहे. असं केल्याने बघा दिवसा मस्त खोल येतो, असा उथळ येत नाही. आता दोन्ही अंगठे आतमध्ये घालायचे आणि असं गोल फिरवत ह्याचा पातळ दिवसा करून घ्यायचा आहे. आता सगळीकडून ह्याला एकसारखं फिरवून गोल करून घेऊया. इथे बघा मी हा दिवसा एवढा तयार करून घेतला, पण जिथे जाड आहे तिथे आपल्याला हा थोडा पातळ करून घ्यायचा आहे. सगळीकडून एकसारखा करून घेऊया, जास्त जाडसुद्धा ठेवायचा नाही आहे. आता लगेचच पाकळ्या करून घेऊया. आता थोडंसं हात पाण्यात बुडवायचं आहे. आता अंगठ्याच्या बाजूचा बोट आहे तो आतल्या बाजूला घालायचा आहे. मधल्या बोटाने आणि अंगठ्याने हे पीठ आपल्याला असं चिमटीत घ्यायचं आहे आणि दाबायचं आहे. हे बघा म्हणजे अशी कळी पडते. अंगठ्याच्या बाजूचा बोट आतमध्ये घालूया. अंगठ्याने आणि मधल्या बोटाने असं पीठ चिमटीत धरून त्याची कळी पाडायची. आता इथे माझ्या थोड्या सुटसुटीत येत आहेत ह्या पाकळ्या. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा अजून जवळ पाडता येत असतील तर पाडा, म्हणजे अजून मस्त मोदक दिसेल. आता मला जशा जमतायत तसा मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करते. आता सगळ्या कळ्या अशाच पाडून घेऊया. सगळ्या बाजूने आपण ह्याच्या कळ्या काढून घेतल्या. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर असं सारण घालायचं आहे. सारण घातल्यानंतर बघा ते बोटाने थोडंसं दाबायचं आहे, म्हणजे सारण चांगलं गच्च बसेल. आता ह्याच्या ह्या पाकळ्या एक साईडला थोड्या झुकवून घ्यायच्या आहेत. हे बघा ज्या बाजूने आपण मोदक फिरवणार आहोत त्या बाजूने आपल्याला ह्या पाकळ्या सगळ्या फिरवून घ्यायच्या आहेत. आता ह्याला गोल फिरवत फिरवत पाकळ्या एकत्र करून घ्यायच्या आहेत आणि ह्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. आता वरती जे पीठ आलं आहे त्याचं असं बघा एकत्र त्याला मिटून वरती टोक काढायचं आहे. हे बघा इथे आपला मस्त असा मोदक तयार झालेला आहे. आता इथे मी एका चाळणीला तेल लावून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये हा बनवलेला मोदक ठेवायचा आहे. दुसरा एक मोदक बनवून दाखवते. दुसरा मोदक बनवताना सुद्धा आपल्याला हाताला तेल पाणी लावायचं आहे, पिठाचा गोळा करायचा आहे. आता हा गोळा मधोमध दाबायचा आहे आणि ह्याचा मस्त असा पातळ दिवसा बनवून घ्यायचा आहे. आता ह्याच्या पाकळ्या करून घेऊया. पाकळ्या करताना सुद्धा आपल्याला हात पाण्यात घालायचा आहे आणि बघा अंगठ्याच्या कडेचा बोट आतल्या बाजूला आणि अंगठ्याने आणि मधल्या बोटाने पीठ चिमटीत धरून अशा पाकळ्या पाडायच्या आहेत. आता ह्याच्यात भरपूर असं सारण घालायचं आहे. पाकळ्या एक साईडला झुकवायच्या आहेत. ह्याला गोल फिरवत फिरवत पाकळ्या बंद करून घ्यायच्या आहेत. आता बघा वरच्या बाजूला ह्याला पीठ आलं आहे ते मी काढून घेतलं आणि मस्त अशी ह्याची पातळ शेंडी तयार करून घेतली. दुसरा मोदकसुद्धा आपला तयार झाला. इथे मी सगळे मोदक बनवून घेतले आणि त्याच्यामध्ये बघा मी एक छोटी शेंगसुद्धा बनवली. असं म्हणतात की सगळे मोदक बनवायचे नाहीत, त्याच्यामध्ये एकतरी अशी शेंग बनवायची असते. आता ह्यांना शिजवण्यासाठी ठेवूया. त्यासाठी गॅसवर एका पातेल्यामध्ये मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं. आता ह्या पातेल्यावर आपल्याला ही चाळण ठेवायची आहे. आता ह्या चाळणीवर एक झाकण ठेवायचं आहे आणि मोठ्या आचेवर पंधरा ते वीस मिनिट ह्यांना चांगली वाफ द्यायची आहे. एक पंधरा मिनटं झालेली आहेत. आता इथे मी गॅस बंद केला. आता ह्याला संपूर्ण थंड करून घेऊया. मोदकाचं भांडं बघा बऱ्यापैकी थंड झालं आहे. मी त्याला खाली काढून घेते. आता हे मोदक मी एका ताटामध्ये काढून घेते. मोदक बघा थोडे गरम असतानाच काढायचे म्हणजे ते चांगले निघतात. थंड झाल्यानंतर मग ते चाळणीला चिकटले जातात. आता मोदक गरम असताना आपल्याला हात पाण्यात बुडवायचे आहे आणि मग ते मोदक काढून घ्यायचे आहेत. आता इथे मी सगळे मोदक काढून घेतले आणि मोदक बघा मस्त शिजलेले आहेत आणि अजिबात फुटलेले वगैरे नाही आहेत. हे बघा इथे आपली उकडसुद्धा चांगली झालेली होती म्हणून मोदक अजिबात फुटलेले नाही आहेत. आणि इथे आपले मस्त असे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. त्याच्यातला एक मोदक मी तुम्हाला फोडून दाखवते. बघितलात ना केवढा मऊ लुसलुशीत झालेला आहे आणि मस्त असा सारणाने गच्च भरलेला आहे. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.